आज दिनांक एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे पुतळा परिसर हिंगोली येथे सकाळी ठीक साडेदहा वाजता साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे सार्वजनिक जयंती महोत्सव समिती हिंगोलीच्या वतीने साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांची एकशे पाचवी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या जयंतीनिमित्त आमदार संतोष बांगर यांनी मातंग समाजाला साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांचा पूर्णाकृती पुतळा भेट दिला. या कार्यक्रमास आमदार तानाजीराव मुटकुळे, आमदार संतोष बांगर, माजी नगर अध्यक्ष बाबाराव बांगर, माजी नगर अध्यक्ष दिलीप चव्हाण, माजी नगर अध्यक्ष बबनराव शिकरे, बांधकाम सभापती तथा नगरसेवक श्रीराम बांगर, युवा जिल्हा प्रमुख शिवसेना राम कदम, माजी नगरसेवक सुभाषराव बांगर, माजी नगरसेवक गणेश बांगर, सार्वजनिक जयंतीचे अध्यक्ष संदेश शिकरे, उपाध्यक्ष जितेंद्र हनवते, सचिव साई खंदारे, दत्ता गायकवाड, विशाल खंदारे, डॉक्टर अमोल धुमाळ, डॉक्टर संजय जामटीकर व महिला पुरुष यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. Arun Dipke, T V seven, Hingoli.
वीस वर्ष त्याला लागले, पण दोन हजार चौदा साल उजाडलं. राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी त्यावेळेस आम्हाला निधी दिला, जागा दिली आणि तो भव्य असा पुतळा आपल्या महाराष्ट्राला शोभून दिसेल असा पुतळा उभं करण्याचं भाग्य दोन हजार चौदा पंधराच्या काळात आम्हाला मिळालं. तसंच हे आमच्या भाग्यातच आहे हा पुतळा उभं करण्याचं, म्हणून हा पुतळा एका महिन्यात आपण उभं करण्याचं आजच्या प्रसंगी आपल्याला विवचन देतो आणि अण्णाभाऊ साठेंच्या जयंतीच्या निमित्त त्यांना विनम्र अभिवादन करून आपल्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा देतो.
माझ्या समाज बांधवांना ही जागा देण्याचं काम आम्ही दोघ जण करू.
या ठिकाणी आता काही दिवसातच तानाजीराव आणि मी दोघंही जण जाऊन, आरोग्यमंत्री माझे मित्र आदरणीय प्रकाशजी आंबेडकर साहेबच आहेत, त्याच्यामुळं त्यांच्याकडे ही व्यथा मांडून शंभर टक्के आपल्या पदरामध्ये ही जागा पाडून घेतल्याशिवाय नाही राहणार नाही, असा शब्द, असं वचन तुम्हाला या ठिकाणी देतो. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे काही फक्त एका समाजापुरते नाहीत. लोकशाहीर अण्णाभाऊ साठेचं गुत्त काही फक्त एकट्या मातंग समाजाने घेतलं नाही. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे या भारत देशामध्ये ज्या ज्या माणसांनी जन्म घेतलाय त्या त्या माणसाच्या हृदयामध्ये माझ्या लोकशाहीर अण्णाभाऊ साठेचं स्थान असलं पाहिजे, या मताचे आम्ही आहोत.